नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना यू पी एस सुधारित एन पी एस योजना नकोच तर ओ पी एस पेन्शन योजनेची मागणी. विधान परिषदेतील आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. शिवाय केंद्र सरकारची एकीकृत पेन्शन योजना यापैकी एक पेन्शन योजनेचा पर्याय कर्मचाऱ्यांना निवडण्याची संधी देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा केंद्राची एकीकृत पेन्शन योजना या दोन्ही पेन्शन योजनेतून जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभ मिळत नाहीत, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाच लागू करण्यात यावी अशी विरोधकांकडून विधान परिषदेत मागणी करण्यात आली. जुनी पेन्शनमध्ये मिळणारे आर्थिक लाभ सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना न्यू एन पी एस किंवा एकीकृत पेन्शन योजना यू पी एसमध्ये मिळत नाहीत. जसे की या दोन्ही योजनांमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना दरमहा दहा टक्के रक्कम वेतनातून कपात होते की या दोन्ही पेन्शन योजनेनुसार सदर रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसल्याचे नमूद आहे. सदर पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शन प्रमाणे लाभ मिळत नाही. याशिवाय भविष्य निर्वाह निधी सुविधा सदर नवीन पेन्शन योजनेमध्ये देण्यात आलेली नाही. यामुळे जुनी पेन्शन योजनेची मागणी मोठ्या प्रमाणात केली जात आहे. यावेळी आमदारांनी जुनी पेन्शन बरोबरच राज्यातील अनुदानित शाळांना अनुदान टप्पावाढीचा प्रश्न उपस्थित केला. अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अद्याप कमी वेतनावर बऱ्याच वर्षापासून काम करीत असल्याने त्यांच्या अनुदानाच्या टप्प्यामध्ये वाढ करावी अशी मागणी करण्यात आली. तर मंडळी, या हिवाळी अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शन मागणी संदर्भातील एकही मोर्चे आंदोलने जरी मोठ्या प्रमाणात झाले नसतील तरी परंतु जुन्या पेन्शनची मागणी ही सतत जोर धरत आहे आणि हा लढा आपल्याला असाच सुरू ठेवायचा आहे. तुम्हाला काय वाटते, विद्यमान सरकार जुनी पेन्शन देईल काय? आपले मत कॉमेंट्स करून लिहा आणि जुन्या पेन्शनच्या मागणीकरिता आपण कुठला मार्ग अवलंबू शकू हे मनोगत आपले कमेंट सेक्शनमध्ये भरभरून लिहा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.